रामकृष्ण मंडळी आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते भारतीय परंपरे देवशयनी एकादशीचे महत्व आणि महात्म्य विशेष आहे प्रत्येक महिन्याच्या शुक्ल व कृष्ण पक्षातील अकरावी तिथी एकादशी या नावाने संबोधली जाते विष्णूची अत्यंत प्रिय तिथी अशी तिची प्रसिद्धी आहे प्रत्येक महिन्यात दोन याप्रमाणे वर्षातून चोवीस एकादशी येतात एकद। उपवास व जागरण करून संपूर्ण दिवस हरिकीर्तनात घालवणे हा या दिवसाचा विशेष आहे वटपौर्णिमा म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमा झाली की सर्वांनाच आषाढी एकादशीचे वेध लागते आषाढ महिन्यातील शुद्ध एकादशी महा एकादशी किंवा शयनी एकादशी म्हणतात या दिवशी विष्णू शयन करतात म्हणून शयनी असे नाव पडले आहे वर्षभरातील चोवीस एकादशांमध्ये या एकादशीचे विशेष महत्त्व आहे या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते एकावर एक अकरा म्हणजे एकादशी याचा अर्थ एकत्व सोडू नये या दिवशी लंगन करणे उपवास करणे याचा उद्देश आहे लक्ष इकडे तिकडे न जाता भगवंताकडे राहते एकादशीच्या दिवशी तहान हरपून जावी एवढे ईशचिंतन करावे असे शास्त्र सांगते आषाढी एकादशी चातुर्मासारंभ होत असल्याने या दिवसापासून भाविक स्त्री पुरुष अनेक नेम सुरू करतात पंढरपूरची वारी वैकुंठभुवनाच्या आधीपासून पंढरपूर अस्तित्वात आली अशी मान्यता असल्याने पृथ्वीवरील सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेख केला जातो पृथ्वीवरील केवळ दोनच तीर्थक्षेत्र न पावणारे आहेत एक म्हणजे काशी आणि दुसरे म्हणजे पंढरपूर कारण या क्षेत्रांचा अविनाशी तत्व असा महिमा भगवान शंकर आणि विष्णू यांनी आपल्या अखंड वास्तव्याने कथन केलं आहे आषाढी एकादशी म्हटले की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी वारी करत आषाढी एकादशीला पंढरपुरातील विठ्ठलाचे दर्शन घेणे हा लाखो वारकऱ्यांना दरवर्षीची शिरस्ता असते राज्यभरातील संतांच्या पालख्या नियोजित वेळेस ठिकठिकाणाहून तीक निघून आषाढी एकादशीला पंढरपुरात पोहोचतात बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल करावा विठ्ठल जीवभाऊ या अभंगाची प्रचिती प्रत्येक वारकरी आणि विठ्ठल भक्त नित्य नेमाने घेत असतो पंढरीचा विठ्ठल हा वारकऱ्यांचा श्वास आहे त्याच्या नामाविना त्याचे कोणतेच कर्म होत नसते अशा भक्त असलेल्या वारकऱ्यांचा महासंगम पंढरपूर यात्रेच्या म्हणजेच वारीच्या निमित्ताने होत असतो चला तर मग जाणून घेऊया यंदा कधी आहे देवशयनी आषाढी एकादशी सन दोन हजार चोवीसमध्ये बुधवारी सतरा जुलै रोजी देवशयनी आषाढी एकादशी आहे काही ठिकाणी ही तिथी पद्मनाभ एकादशी म्हणून ओळखली जाते आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रात मुख्यतः विठ्ठलाची पूजा करतात पांडुरंगाच्या ठाई विष्णू व शिव या दोन्ही देवतांचे ऐक्य असल्याने या दिवशी दोन्ही देवांचे भक्त उपवास करतात अनेक ठिकाणी या दिवशी दिंड्या निघतात व त्यात लहान थोर सहभागी होतात हो हो या दिवशी पंढरपूर येथे विठ्ठल भक्तीचा तर नुसता सुकाळ असतो विठ्ठल दर्शनाने पायवारीची समाप्ती झाल्याने वारकरी मंडळींना जीवाचा जीवलक भेटावा असे समाधान मिळते आषाढ महिन्यात सुरू झालेली देवतांची रात्र कार्तिक महिन्यातील एकादशीला समाप्त होते कार्तिक महिन्यात देवकार्य सुरू होत असल्याने या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असे म्हटले जाते अशा प्रकारे भारतीय परंपरे देवशैनी एकादशी म्हणजे आषाढी एकादशीला विशेष महत्व आहे व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद